नवी पेठ येथील जय आनंद महावीर युवक मंडळानं यंदाच्या गणेशोत्सवात आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळा हा ऐतिहासिक व भव्यदिव्य देखावा साकारलाय.
ऐतिहासिक देखावा, शिवराज्याभिषेक सोहळा, शिवराज्याभिषेक सोहळा. मध्ययुगीन भारताच्या, खास करून महाराष्ट्राच्या 2500 वर्षांच्या इतिहासातील एक अनन्यसाधारण अशी घटना म्हणजेच शिवराज्याभिषेक. या शिवराज्याभिषेकानंतर छत्रपतींच्या स्वराज्यास एक तात्विक बैठक मिळाली आणि शिवरायांचं कार्य हे केवळ बंड नसून सार्वभौम राज्याची स्थापना आहे हे या राज्याभिषेकानं पटवून दिलं.
या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
32 मण सोन्यानं मढवलेल्या सिंहासनावर राजे विराजमान झाले. एका बाजूला उपरण्याला साडीचं टोक बांधलेल्या सोयराबाई आणि दुसऱ्या बाजूला शंभूराजे. अष्टप्रधान मंडळ गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, कावेरी यासारख्या सप्त नद्यांमधून आणलेल्या जलकुंभांसह गागाभट्ट उभे आहे. अभिषेक झाला, मंत्रोच्चार झाला.
महाराज, थांबा. तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा.
ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतः होऊन सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करील आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्यत्याग करून निघून जाईन.
या घोषणांनी रायगड थरथरू लागला. सगळीकडे आनंदी आनंद पसरला. राज्याभिषेकासाठी रायगडावर जवळपास लाखभर लोक जमा झाले होते, ज्यामध्ये ब्राह्मण, सरदार, राज्यातले श्रीमंत गणमान्य व्यक्ती, दुसऱ्या राज्यांचे प्रतिनिधी, विदेशी व्यापारी, इतकंच काय तर इंग्रज अधिकारी हेनरी ऑक्सेंडन आणि त्यांचे सहकारी सुद्धा उपस्थित होते आणि त्यांनी राजांसाठी खास नजराणा सुद्धा आणला होता.
या देखाव्याचं उद्घाटन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते नारळ वाढवून व फीत कापून करण्यात आलं. यावेळी महावीर ग्रुपचे राजेश भंडारी, AH पोखरणा ज्वेलर्सचे अमित पोखरणा, प्राध्यापक प्रसाद बेडेकर, मंडळाचे सेक्रेटरी आनंद मुत्था, मनोज गुंदेचा, बाबालाल गांधी, अमित गांधी, हेमंत मुत्था, सत्येन मुत्था, प्रकाश गांधी, अजय गांधी, अजित गांधी, राहुल सावदेकर, संतोष कासवा, योगेश मुणोत, राज मुणोत, ओंकार बिहाणी, अनुप मुत्था, शुभम गट्टाणी आदी उपस्थित होते. देखाव्यामध्ये एकूण 15 मूर्ती असून मूर्तिकार मंगेश सैदाणे, लाईटचे व्यवस्थापक अरविंद दंडवते, मंडप व्यवस्थेचे गणेश भुतारे यांचा मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी मंडळाच्या गणेशोत्सवाचं विशेष कौतुक केलं.
जय आनंद महावीर युवक मंडळाला शुभेच्छा देतो. एक सुंदर देखावा आपल्या समोर त्यांनी दरवर्षीप्रमाणे सादर केला आहे. आज एक नवीन गोष्टीचा आनंद होतो की पुढची जनरेशन बी तितकीच तयार झालेली आहे. त्याच्यामुळे मी सर्व मंडळाच्या सर्व सदस्यांना शुभेच्छा देतो आणि दरवर्षी ते चांगलं काम करतच राहतात, त्यांच्या हातातून अजून चांगलं काम व्हावं हे गणपतीचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
जय जिनेंद्र. सर्वप्रथम जैन धर्माचा सर्वश्रेष्ठ दिवस मानला जाणारा संवत्सरी पर्वाचा शेवटचा दिवस समतकामना मी सर्वांना कमवतो, मिच्छामी तुकडम करतो. आणि सालाबादप्रमाणे श्री जय आनंद महावीर युवक मंडळ या ट्रस्टने जो सगळ्यांच्या हृदयाला स्पर्श करेल असा शिव शिवराज्य अभिषेक हा देखावा जो सादर केला आहे, खरं तर फार कौतुकास्पद गोष्ट आहे का जसं नरेंद्र भाऊंनी सांगितलं का पुढच्या जनरेशननी हा विषय हातात घेतला आहे आणि सर्वच टीमनी सालाबादप्रमाणे सर्वांच्या अगोदर देखाव्याचं उद्घाटन करून सर्वांना शांततेने शांत पद्धतीने पाहता येईल, पुढचे 8 दिवस शांततेने सगळा देखावा पाहता येईल म्हणून आयोजन केलं आहे. मी या मंडळाला सर्व कार्यक्रम अतिशय आनंदी उत्साहाने जातील अशा शुभेच्छा देतो.
राज मुनोत, आनंद मुत्था यांनी उपस्थितांचं स्वागत करून देखाव्याची माहिती दिली.
ट्रस्ट नवी पेठ यांच्या शिवराज्याभिषेक सोहळा या हलत्या देखाव्याच्या उद्घाटनासाठी आपल्यासोबत उपस्थित I love नगरचे श्री नरेंद्रजी फिरोदिया, म्हणजेच आपल्या नगरची शान, मग प्रसिद्ध बिल्डर राजेशजी भंडारी, प्रसिद्ध उद्योजक अमितजी पोखरणा हे सर्व आज इथं उपस्थित आहेत. तरी मी मंडळाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो.
आज आमच्या मंडळाचं श्री जय आनंद महावीर युवक मंडळाचा आरस उद्घाटन समारंभ आहे. या समारंभात आम्ही देखावा शिवराज्य अभिषेक हा देखावा साजरा केलेला आहे. या उद्घाटनासाठी उद्योजक नरेंद्र फिरोदिया व उद्योजक राजेश भंडारी या प्रसंगीत उपस्थित राहिलेले आहे. तरी मी मंडळातर्फे उपस्थित राहिल्याबद्दल त्या दोघांना धन्यवाद देतो व मंडळातर्फे त्यांना कायम आमच्या मंडळावर त्यांची साथ आहे व आमचे पदाधिकारी व मित्रपरिवार झटून काम करतात मंडळासाठी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महावीर, जय आनंद.
कार्यक्रमाच्या शेवटी माजी सेक्रेटरी मनोज गुंदेचा यांनी आभार मानले. देखावा पाहण्यासाठी पहिल्याच दिवशी गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.